मित्रांनो, बहुजनांसाठी, मराठ्यांसाठी, ओबीसींसाठी आणि जे हिंदू दलित आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला महिन्याला कमीत कमी पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार रुपये कमवण्याची संधी आहे. एवढंच नाही तर कधी कधी महिन्याला तुम्ही एक लाख रुपये सुद्धा कमवू शकता. लक्षात ठेवा, सध्या प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, इतकी बेरोजगारी वाढलेली आहे आणि तुम्हाला रोजगार मिळवण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी तुम्हाला इतकं शिकावं लागतं, इतका प्रचंड अभ्यास करावा लागतो. तुम्ही जेवढा अभ्यास एम पी एस सीमध्ये, यू पी एस सीमध्ये करता, एखादी नोकरी मिळवण्यासाठी करता, त्याचा एक पाच टक्के जरी अभ्यास केला, फक्त पाच टक्के, जर पाच टक्के शक्य नसेल तर त्याचा दोन टक्के जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुम्ही महिन्याला सहजपणे पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार कमवू शकता. आणि विशेष म्हणजे सरकार सुद्धा याला प्रोत्साहित करत आहे. सरकारचा जरी तुम्ही कोर्स नाही केला तरी बहुजनांनी ठरवल्यानंतर, मराठ्यांनी ठरवल्यानंतर, ओबीसींनी ठरवल्यानंतर हे सहज शक्य आहे. आणि ते म्हणजे काय? पुरोहित होणं. लक्षात ठेवा, पुरोहित म्हणजे काय? देव आणि भक्त, देव आणि जे सर्वसामान्य लोक आहेत, जी सर्वसामान्य जनता आहे, यांना कोणता ना कोणता विधी करावा लागतो, कर्मकांड करावं लागतं. आणि हे कर्मकांड करण्यासाठी देवाच्या आणि भक्ताच्या मध्यस्थी असणारा जो व्यक्ती आहे त्याला पुरोहित म्हणतात. वारकरी साधू संतांनी पौराहित्य नाकारलेलं आहे, कर्मकांड नाकारलेलं आहे. लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांनी या पुरोहितांना, पौराहित्यांना याला नाकारलेलं आहे. हे कोणतंही कर्मकांड करण्याची गरज नाही हे वारकरी साधू संतांनी जरी सांगितलेलं असलं तरी येथील हिंदू लोक, मराठा लोक, ओबीसी लोक, जे हिंदू दलित आहेत हे वारकरी साधू संतांना मानत नाहीत. आता काही जण असा प्रश्न निर्माण करतील की आम्ही चोवीस तास वारकरी साधू संतांची नावं घेतो, मग तुम्ही असं कसं काय आमच्यावर आरोप करता की आम्ही मानत नाहीत? मानणं म्हणजे केवळ नाव घेणं नव्हे, मानणं म्हणजे त्यांच्या विचारावर चालणं. प्रत्यक्ष वारकरी साधू संतांनी काय सांगितलेलं आहे त्या विचारांचं आचरण करणं. लक्षात ठेवा, वारकरी साधू संतांनी देवाच्या धर्माच्या नावाखाली कर्मकांड असेल, कोणतंही असेल, पैसा देणं आणि घेणं हे नाकारलेलं आहे. आणि मग अशा अवस्थेमध्ये जर सर्वसामान्य लोक येथील मराठा, ओबीसी, दलित जर वारकरी साधू संतांना जर मानत नसतील, लक्षात ठेवा, तर मग अशा वेळी पर्याय काय उरतो की पौराहित्यामध्ये प्रचंड पैसा आहे. आणि सध्या सरकार सरकारने एक कोर्स काढलेला आहे, I T I मध्ये मंत्र शिकवणार, कुंभमेळ्यात पौराहित्य करणार. लक्षात ठेवा, वैदिक विधीसाठी पुरोहित उपलब्धतेसाठी I T I मध्ये अभ्यासक्रम आणलेला आहे सरकारने. सरकारतर्फे अल्प मुदतीचे रोजगारक्षम अभ्यासक्रम हा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्या अंतर्गत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये पहिल्यांदाच वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट हा नवा अभ्यासक्रम राबविला जाणार आहे. पुढील वर्षी नाशिकमध्ये भरणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये वैदिक विधीसाठी पुरोहित उपलब्ध व्हावेत म्हणून I T I मध्ये हा अभ्यासक्रम सुरू केला जात आहे. युवकांना त्वरित रोजगार मिळवता यावा या उद्देशाने अल्प मुदतीचे रोजगारक्षम विविध अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत. या अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांना तांत्रिक कौशल्य, व्यावसायिक प्रशिक्षण आणि उद्योग संगत ज्ञान दिलं जातं, जे त्यांना स्वावलंबी आणि कौशल्यपूर्ण बनविण्यात मदत करतात. वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये पहिल्यांदाच वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट हा अभ्यासक्रम राबविला जाणार आहे. पुढील वर्षी नाशिकमध्ये भरणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये वैदिक विधीसाठी पुरोहित उपलब्ध व्हावेत म्हणून I T I मध्ये हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी अभ्यासक्रमासाठी इच्छुकांनी ऑनलाईन नोंदणी करणं आवश्यक आहे. प्रवेश प्रक्रियेमध्ये अर्जाची छाननी आणि मुलाखतीद्वारे विद्यार्थ्यांची निवड केली जाईल. लक्षात ठेवा, नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी हे पुजारी घडवायचे आहेत आणि यामध्ये जास्तीत जास्त बहुजन विद्यार्थ्यांनी शिक्षण घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, हे आपण कितीही जरी ओरडत राहिलो, कितीही ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा यांचं नाव घेत राहिलो, लक्षात ठेवा, प्रत्यक्ष माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय यांच्या नावाने पोट भरणारे जे कीर्तनकार आहेत, जे प्रवचनकार आहेत, जे वारकरी आहेत, हेच लोक वारकरी साधू संतांचे हे कर्मकांडी विचार बाजूला ठेवलेले आहेत. त्यांनी त्यांना फार गुंडाळून ठेवलेलं आहे आणि अशामध्ये सर्वसामान्य जनता या कर्मकांडातून कधीही मुक्त होणार नाही. मग अशा वेळी पर्याय निर्माण होतो की वारकरी साधू संतांना अपेक्षित काय आहे की आपण सगळेजण एक आहोत. लक्षात ठेवा, वारकरी साधू संत वर्णाश्रम धर्म मानित नाहीत. वारकरी साधू संत सर्वांना समान स्थान देतात. तुम्ही कोणत्याही जातीमध्ये कोणत्याही वर्णामध्ये जरी जन्माला असलात तरी प्रत्येकाला नामस्मरणाचा, कर्मकांडाचा, प्रत्येक गोष्टीचा अधिकार आहे, हे वारकरी साधू संतांनी सांगितलेलं आहे. किमान एवढं ऐकून तरी लक्षात ठेवा, किमान तुमचा जाणारा पैसा बहुजनांचा पैसा बहुजनांच्या घरी जावा. बहुजनांनी मंदिरं बहुजनांनी बांधलेली आहेत, त्यामुळे मंदिरामध्ये पुजारी सुद्धा बहुजनाचा असला पाहिजे. एक रोजगार निर्मितीकडे या दृष्टिकोनातून आपण त्याकडे पाहू शकतो. जर बंद होणार नसेल तर या दृष्टिकोनातून बहुजनांनी विचार करावा. प्रत्येक गावामध्ये एक पुरोहित जरी तयार झाला, कुंभमेळा हा कुंभमेळ्यामध्ये तुम्ही रोजगार प्राप्त करू शकता, तिथं सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. आणि कुंभमेळा काही कायमस्वरूपी राहणार नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही गावाकडे याल, प्रत्येक गावामध्ये जर एक बहुजन पुजारी तयार झाला तरी सुद्धा तो वर्षाकाठी चार ते पाच लाख रुपये आरामशीर कमवू शकतो.
लक्षात ठेवा, याचा समस्त बहुजनांनी विचार करणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून पॉझिटिव्हली हा व्हिडिओ मी मांडत आहे. आपलं मत नक्की कळवा आणि यावर पुन्हा तुमच्या अनेक कॉमेंट आल्यानंतर यावर पुन्हा सविस्तर विवेचन एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की करील. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.